आता बातमी छत्रपती संभाजीनगरमधून. भर रस्त्यात तीन मद्यधुंद महिलांचा धिंगाणा पाहायला मिळालाय. छत्रपती संभाजीनगरच्या समर्थनगरमधली ही घटना आहे. महिलांच्या राड्यामुळे तासभर वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झाला. मद्यधुंद महिलांचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय. तीन मद्यधुंद महिलांनी समर्थनगर भागातील रस्त्यावर गोंधळ घातला. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, भर रस्त्यात या तीन मद्यधुंद महिलांनी धिंगाणा घातला होता, नेमकं कारण काय?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरमधील समर्थ नगरमधील हा भाग आहे आणि या तिन्ही महिला ज्या आहेत त्या मदधुंद अवस्थेत होत्या. त्या ठिकाणी काही किरकोळ कारणावरून या महिला ज्या आहेत त्या रस्त्यावरती उतरतात आणि त्या ठिकाणी मोठा गदारोळ जो आहे तो या तिन्ही महिलेने केला आहे. आपसापसामध्ये बोलताना हा संघ प्रसंग जो आहे तो झाला असल्याची माहिती जी आहे ती देखील सूत्रांनी मिळालेली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये जर पाहिलं गेलं तर अनेक दिवसापासून जे आहे ते अशा घटना घडत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता ह्या तिन्ही महिला ज्या आहेत त्या मतधुंद अवस्थेमध्ये रस्त्यावरती उतरून त्या ठिकाणी मोठा गदारोळ करत होत्या आणि त्यामुळे नागरिकांची मोठी गर्दी जी आहे ती देखील त्या ठिकाणी जमली होती. त्याचबरोबर मोठी ट्रॅफिक देखील या ठिकाणी जाम झाल्याची पाहायला मिळाली होती. महिलेकडून रस्त्यावरती धिंगाणा घालण्याचा प्रकार जो आहे तो नेहमी छत्रपती संभाजीनगरमध्ये घडत आहे. यावरती आता कायमस्वरूपी तोडगा काढावी अशी मागणी जी आहे ती देखील नागरिक करत होते. काल या महिलांनी भर रस्त्यावर राडा केला, त्यामुळे अनेक नागरिक जे आहेत ते रस्त्यावरती ठिय्या देखील केल्याचा प्रकार जो आहे तो समोर आला होता. आणि यातून जे आहे आता या महिलांवरती कडक कारवाई करावी अशी देखील मागणी आता काही नागरिकांनी केलेली आहे. त्यामुळे पोलिस आणि मतधुंद अवस्थेत जे आहे त्या महिलांना आता पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलं, तर मात्र हा व्हिडिओ जो आहे तो मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. यापूर्वी देखील अनेक वेळा जे आहे ते छत्रपती संभाजीनगरमध्ये अशा घटना घडलेल्या आहेत, यावरती तोडगा काढावा अशीच मागणी आता नागरिक करत आहेत.
निश्चित. धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.